नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवम पवार स्पर्धा जगत या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. बघा मित्रो, आपण बघतो आहोत इतिहासावरील P Y Q series, okay, M P S C group ब आणि आजचा part दोन आहे. काल पार्ट एकमध्ये आपण दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या वर्षावरील प्रश्न बघितले आहे. आज आपण बघणार आहोत दोन हजार एकोणवीस व दोन हजार वीस या दोन वर्षावरील इतिहासावरील प्रश्न. तेव्हा सुरू करूया मित्रो. आजचा पहिला प्रश्न, छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती? कोणी? छत्रपती शाहू महाराज. एक आहे विजयी मराठा, दोन आहे तरुण मराठा आणि सी मध्ये आहे कैवारी आणि डी मेद डी मध्ये आहे तेज. बघा मित्रो, इथं विजयी मराठा असो, तरुण मराठा असो किंवा कैवारी असो किंवा तेज असो, या सर्व वृत्तपत्रांना छत्रपती शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली होती. ओके, आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जो पहिले वृत्तपत्र होतं मूकनायक, या वृत्तपत्राला सुद्धा त्यांनी आर्थिक मदत केली होती. तेव्हा इथे योग्य उत्तर होणार पर्याय क्रमांक चार, ए बी सी डी. पुढील प्रश्न बघा, सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कन जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना रिकामी जागा यांनी पाठिंबा दिला. बघा, सती प्रतिब प्रतिबंध कायदा बेंटिंकने कधी केला होता? अठराशे एकोणतीसमध्ये. आणि त्यानंतर हा कायदा जॉन माल्कम हे मुंबई प्रांतात लागू करत होते आणि त्यासाठी त्यांना नाना शंकर शेठ यांनी मदत केली होती. योग्य उत्तर होणार पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न, पुढील पैकी कोणत्या व्यक्तीने शालोपयोगी पुस्तके लिहिली, म्हणजे शाळासंबंधी पुस्तके लिहिली? पर्याय आहे काशीनाथ छत्रे, जगन्नाथ शास्त्री क्रमवंत, हरी केशवजी आणि शेवटचा पर्याय आहे डी कॅप्टन जॉर्ज जर्विस. तर बघा मित्रो, हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केला आहे. ठीक आहे.
पुढील प्रश्न बघा, शाहू महाराजांनी नवीन शंकरचा शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले? ते आपणा सर्वांना माहीत आहे बघा, सदाशिवराव बेनाडीकर, पर्याय क्रमांक तीन यांना नवीन शंकराचार्य म्हणून नेमले होते. ओके, छत्रपती शाहू महाराजांनी. पुढील प्रश्न, प्रतियोगिता सरकार पक्ष स्थापनेत यांचा सहभाग होता. बघा, नची केळकर होते, मदन मोहन मालवीय होते, डॉक्टर बाशी मुंजे आणि लोकमान्य माननीय श्री अणे. तर या सर्वांचा प्रतियोगिता सरकार म्हणजे प्रतिसरकार पक्ष स्थापनेसाठी यांचा सहभाग लाभला होता. तेव्हा योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, ए बी सी डी सर्व बरोबर. केळकर, मालवीय, अणे आणि मुंजे. आणि आणि मुंजे हे दोघं विदर्भातले आहेत. ठीक आहे, विदर्भ, यवतमाळचे अणे आणि मुंजे कुठले होते बघ, वर्धा आणि नागपूर. गुप्त संघटनेशी पण यांचा संबंध होता. प्रश्न पुढील बघा, उलगुलन उलगुलन नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला होता? तर पहिले तर हा उलगुलन नावाचा जो आदिवासी विद्रोह होता तो कुठे आला होता घडून? तर तो आला होता छोट छोटा नागपूर, छोटा नागपूर पूर पठार या भागात. आणि या भागामध्ये सर्वात जास्त कोणी उठाव घडवून आणला होता तर ते होते बिरसा मुंडा, पर्याय क्रमांक तीन. बघा, अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनास कोणते इंग्रज अधिकारी हजर होते? बघा, पहिले तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी जेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन ठरले ते कुठं भरले होते? तर मुंबईमध्ये. ओके, कुठे होणार होते? पुण्यामध्ये होणार होते. पण पुण्यामध्ये कशाची साथ होती? कॉलराची.
म्हणून या कॉलराच्या साथीमुळे जे अधिवेशन पुण्यात होत होणार होते ते मुंबईला घेण्यात आले. ठीक आहे, कुठे कुठे ऑप्शनमध्ये प्लेगची साथ म्हणून दिलेली असते. ठीक आहे, पण प्लेग नसून कॉलरा हे मूळ कारण होतं. तर या अधिवेशनाला ब्रिटिश अधिकारी कोणते हजर होते असा प्रश्न आहे बघा. तर ॲलम ह्यूम तर असणारच, हेनरी कॉटन होते, विल्यम वेडरबर्न होते. तेव्हा पर्याय क्रमांक एक योग्य होणार. त्यावेळेस वाईसराय डफरीन होते, हे गैरहजर होते. इथे पण वाईसराय आहे डफरीन, हे पण गैरहजर. कर्जनचा संबंधच येत नाही. ठीक आहे, योग्य उत्तर होणार पर्याय क्रमांक एक ॲलम ह्यूम, हेनरी कॉटन व विल्यम वेडरबर्न. पुढील प्रश्न बघा, स्त्री शिक्षणाची दिशा हा शिक्षणावरील लेख या वृत्तपत्रात प्रकाशित झाला होता. तर स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख हा केसरी या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाला होता. आणि केसरीचे सं संपादक कोण होते? आगरकर. ओके, आणि मराठाचे लोकमान्य टिळक. मराठा आणि केसरी दोन्ही वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली होती? लोकमान्य टिळक, आगरकर या दोघा मिळून. ओके, प्रश्न पुढील बघा, एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा शाखा स्थापन करून एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराजांनी रिकामी जागा यांना त्यांचे अध्यक्ष नियुक्त केले. तर एकोणीसशे अकरामध्ये जे कोल्हापूर येथे सत्यशोधक सम समाजाची स्थापना झाली होती आणि त्या सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष म्हणून कोणा कोणाला नेमण्यात आले होते? तर ते होते भास्करराव जाधव. पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती? पर्याय बघा, अ दिला आहे प्रथम अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी, तर हे पण शंभर टक्के बरोबर आहे. नंतर पाचवे अधिवेशन अठराशे एकोणनव्वद, हे पण योग्य आहे. नंतर विसावे अधिवेशन एकोणीसशे चार आणि एकती एकतीसावे अधिवेशन एकोणीसशे पंधरा. तर प्रथम अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी मुंबई येथेच भरले होते, पाचवे पण मुंबई येथे, विसावे जे की एकोणीसशे चारमध्ये झालं ते पण मुंबई येथेच, आणि एकतीसावे एकोणीसशे पंधरा रोजी पंधरामध्ये, तर हे सर्व मुंबई येथे भरण्यात आले होते. पर्याय क्रमांक चार इथं योग्य होईल.
पुढील प्रश्न आहे, जोड्या लावा. मगो रानडे आहे, गोपाल गणेश आगरकर आहे, वीरा शिंदे आहे आणि गोह देशमुख आहे. बघा, रानडे कु रानडे यांचा जन्म कुठला आहे? निफाड, म्हणजे अ साठी रानडे निफाड. आगरकर, आगरकर कुठले होते? आगरकर होते टेंभूचे. ओके, शिंदे होते जमखिंडीचे आणि देशमुख होते पुण्याचे. तर योग्य उत्तर काय होणार? चार तीन दोन एक, पर्याय क्रमांक एक इथे बरोबर होणार. रानडे निफाडचे होते, आगरकर टेंभूचे, शिंदे जमखिंडीचे आणि देशमुख होते पुण्यातील. पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? बघा, पहिला पर्याय आहे, अलेक्झांडर या विद्वानाच्या मते कायमधारा पद्धतीत व्यापारवादाची तत्त्वे दिसत नाहीत. तर इथे हा विधान चुकीचं ठरलं आहे, कारण की व्यापारवादाची तत्त्वे हे दिसतात, त्यांनी दिसत नाहीत म्हटलं आहे. ठीक आहे. पर्याय दोन, सतराशे पासष्टमध्ये ईस्ट इंडिया कंपनीला मद्रासची दिवाणी मिळाली. तर सतराशे पासष्टमध्ये मिळाली होती का? नाही. कधी मिळाली होती ती? तेव्हा प्लासीचं युद्ध झालं सतराशे सत्तावन्नमध्ये. लॉर्ड कॉर्नवालिस यांनी बावीस मार्च सतराशे त्र्याण्णव रोजी मुंबई प्रांतात कायमधारा पद्धत लागू केल्याची घोषणा केली. मुंबई प्रांतासाठी कायमधारा पद्धत होती का? नाही. मुंबई प्रांतामध्ये रयतवारी पद्धत सुरू केली होती. ठीक आहे, आणि ते पण अठराशे वीसमध्ये. हे लॉर्ड कॉर्नवालिस यांनी जी कायमधारा पद्धत सुरू केली होती ती मद्रास आणि बंगाल प्रांतासाठी, ठीक आहे, मुंबईमध्ये नव्हती. त्यामध्ये त्यामुळे हे पर्याय क्रमांक तीन पण इथं चुकीचं ठरतं. अर्थातच पर्याय क्रमांक चार इथे योग्य असणार. प्रिंगलेलची पूर्ण जिल्ह्यात सन सॉरी प्रिंगेलची पुणे जिल्ह्यात सन अठराशे तेवीस साली असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नेमणूक झाली. तर हे योग्य वाक हे वाक्य योग्य ठरणार, पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी विद्यार्थिनी होत्या. ओके, शारदा सदन स्थापना कोणी केले? रमाबाई रानडे यांनी स्थापना केली आणि त्यातील पहिले विद्यार्थी म्हणून किंवा विद्यार्थिनी म्हणून ह्या कोण होत्या? आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. पर्याय क्रमांक दोन.
एकोणीसशे एकोणीसचा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात लॉर्ड चेम्सफर्ड यांना पुढीलपैकी कोणी मदत केली? तर भारतीय व्यक्ती होते भूपेंद्रनाथ बसू. चेम्सफर्ड कोण होते? वाईस वाईसराय. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, बालविवाह व लादलेले वैधव्य वैधव्य या विषयावर यांनी लेख लिहिले आहे. तर बालविवाह असो किंवा लादलेलं वैधव्य असो याबद्दलचे सर्व लेख कोणी लिहिले आहेत? बेरामजी मलबारी. पर्याय क्रमांक एक. बघा, इथून दोन हजार वीस मधले प्रश्न सुरू झाले आहेत. रिकामा रिकामी जागा यांनी नाशिक येथे ग्रंथो ग्रंथोजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली. तर ग्रंथोजक मंडळी यांची स्थापना कोणी केली होती नाशिक येथे? न्यायमूर्ती रानडे. पर्याय क्रमांक तीन. अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा या काळात हे मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जात. तर ते होते फिरोजशाह मेहता. पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक व सामाजिक सुधारणांचे कार्य केले होते? कोणत्या समाजातून? प्रार्थना समाज. स्थापना कधीची आहे? अठराशे सदुसष्ट. कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ओके. कुठे? तर मुंबई ठिकाणी. त्यात कोण कोण होते धार्मिक सुधारणा करणारे, कार्य करणारे? आत्माराम पांडुरंग तर्खडकर होते, आर सी भांडारकर होते, वामन आबाजी मोडक होते, नारायण गणेश चंदाव चंदाव चंदावरकर होते, विठ्ठल रामजी शिंदे होते आणि न्यायमूर्ती रानडे होते. कुंटे व मंडलिक नव्हते. तेव्हा योग्य उत्तर काय होणार? अ ब क योग्य. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बारा मे अठराशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला होता? तर महाराष्ट्रामध्ये हा उठाव सुपे या ठिकाणी झाला होता. पर्याय क्रमांक दोन. खालील जोड्या जुळवा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे केंद्र आणि नेते. बघा, पेठचे कोण होते? पेठचे होते भ भगवंतराव कोळी.
नरकुंद नरगुंदचे होते बाबासाहेब भावे, जमखिंडीचे होते रामचंद्र पटवर्धन आणि सोलापूरचे होते व्यंकप्पा नाईक बळवंत भेरी. पर्याय क्रमांक एक योग्य होणार, चार तीन दोन एक. पुढील प्रश्न, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असे म्हणाले. कोण म्हणाले असे? वसाहतीचे स्वातंत्र्य म्हणजे चांदोबाची मागणी म्हणून हे वाक्य कोणत्या व्हाईसरायचं आहे? तर ते आहे लॉर्ड मोर्ले. चालेल, ते व्हाईसराय नव्हते, काय होते? भारत मंत्री होते त्या काळचे. आणि मिंटो हे व्हाईसराय होते. आणि मोर्ले मिंटो सुधारणा कधीची झाली? एकोणीसशे नऊ या साली. ठीक आहे. आणि यांच्याच या भारत मंत्र्याचं म्हणणं काय होतं की स्वातंत्र्याची वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी करणे म्हणजे चांदोबाची मागणी करणे. ठीक आहे. लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन टेलिग्राफ लाईन रिकामी जागा ते रिकामी जागापर्यंत टाकली गेली. तर सर्वांना माहीत आहे कोलकाता ते आग्रा या ठिकाणी. आणि यांच्याच काळात रेल्वे सुरू झाली होती. ठीक आहे. कधी? अठराशे त्रेपन्नमध्ये तेरा एप्रिल, ठाणे ते मुंबई बोरीबंदर येथे. ठीक आहे. अठराशे सत्तावन्नमध्ये कामगारांना एकत्रित करून यांनी कामगार संघटना स्थापन स्थापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती व्यक्ती आघाडीवर होती? तर ते होते सोराबजी शापूरजी. पर्याय क्रमांक चार. अठराशे पंच्याहत्तर म्हटलं आहे. ठीक आहे. अठराशे नऊ नव्वद म्हटलं असतं तर नारायण नारायण मेघाजी लोखंडे आलं असतं. पुढील प्रश्न बघा, मुंबई सरकारने खालीलपैकी कोणत्या कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली होती? तर ते होते लेफ्टनंट प्रेस्कॉट. पर्याय क्रमांक एक.
प्रश्न दहावा, चुकीची जोडी ओळखा. बघा, सरला देवी यांनी कोणती संघटना स्थापन केली होती? The All India Women's Council ही केली होती का? तर नाही. इथेच प्रश्न पहिलाच पर्याय चुकीचा चुकीचा ठरला आहे इथे. सरला देवी चौधराणी यांनी काय काय केलं होतं मग? इंडियन वुमन्स असोसिएशन, ठीक आहे, याची स्थापना केली होती कुठे? दिल्ली या ठिकाणी, सॉरी अलीगड या अलीगड या ठिकाणी अलीगड या ठिकाणी Indian women's association, Saraladevi Chaudhurani. बाकी खालच्या तिन्ही जोड्या योग्य आहेत. मग डॉक्टर ॲनी बेझंट यांनी the wom the women's Indian association, नंतर आहे Meherbai Tata the National Council of Women in India आणि मार्गारेट कजिन्स यांनी the All India Women's Conference. ठीक आहे. प्रश्न अकरावा, वर्ष अठराशे वीस वर्ष अठरा ते वीसमध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? तर ती संस्था होती कलकत्ता फिमेल जुव्हनालाइज सोसायटी. पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न, रिकामी जागा हे उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचे केंद्र होते. तर वहाबी आंदोलन यांचं केंद्र उत्तर भारतातील कोणते शहर होते? तर ते होते पाटणा, बिहार. पुणे येथील मुलींची शाळा चालवण्यासाठी ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी सहकार्य केले? सखाराम परांजपे होते, सदाशिव गोविंद हाटे होते, सदाशिवराव गोवंडे होते, मोरो वाळवेकर होते, विष्णुपंत थत्ते होते, केशव भवाळकर होते. परंतु काशीराव देशमुख आणि हरिभाऊ चव्हाण हे दोघं जण नव्हते. तेव्हा उत्तर काय होणार? अ ब क, पर्याय क्रमांक दोन, सॉरी पर्याय क्रमांक एक, अ ब क.
खालील जोड्या जुळवा. परमहंस, मत प्रशंसा, विचारलहरी, शाक्त पक्षांचे अनुयायी, दादोबा पांडुरंग. बघा, हा प्रश्न फुकटाचे मार्क्स देणारा ठरला आहे. बघा, दादोबा पांडुरंग खरं म्हणजे या साईडनी या साईडला नेत्यांची नावे पाहिजे होती, पण नेत्यांचं नाव फक्त एकच इकडे आहे डाव्या साईडला, आणि त्यांचे कार्य धर्मविवेचन त्यांचे ग्रंथ एकच आहे इकडे, बाकीचे नाव आहे. म्हणजे ड साठी चार, ड साठी चार असलेलं एकमेव उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. फ्रीचे मार्क्स होते. म्हणजे काय होणार? परमहंस मत प्रशंसा गुजबा जोशी पुणेकर, विचारलहरी कृष्णशास्त्री चिपळूणकर, शांत पंथाचे अनुयायी मोरभट दांडेकर. आणि इकडे पाहिजे होतं धर्मविवेचन दादोबा पांडुरंग. ठीक आहे, उलट केलं आणि आपल्याला आन्सर काढता आलं इथे. ठीक आहे, ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले त्या दिवशी गांधीजींच्या रिकामी जागा चळवळीचे उद्घाटन मुंबईत झाले होते. तर लो लोकमान्य टिळकांचं निधन कोणत्या वर्षी झालं आहे? एकोणीसशे वीस ऑगस्टमध्ये. आणि याच दिवशी नाही का असहकार चळवळ सुरू केली होती मुंबई या ठिकाणी महात्मा गांधींनी. पर्याय क्रमांक दोन. तेव्हा मित्रो, इथेच आपले आज दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार वीस या वर्षातील प्रश्न संपलेले आहेत. उद्याला तिसरा आणि लास्ट पार्ट आहे आपला इतिहासावरती, त्यामध्ये आपण दोन हजार दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसवरचे प्रश्न बघणार आहोत. आणि त्यानंतर आपण हिस्ट्री किंवा पॉलिटी, इकॉनॉमिक्स कोणता तरी एक सब्जेक्ट घेणार आहोत. म्हणजे येणाऱ्या पाच एप्रिलच्या आधी आपल्या सर्व पी वाय क्यू सिरीज संपल्या पाहिजेत. ठीक आहे, आणि त्यासाठी तुमचा सर्वांचा सपोर्ट मला हवा आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तेव्हा भेटूया उद्याला नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, thank you.